सत्संगजी प्रेमाने बोला, सत्संगजी प्रेमाने बोला. सेवेचा अनुभव संत महात्मा आपल्या दरम्यान ठेवतायत. अनेको संत महात्मा पुणे या ठिकाणी ॲडव्हान्स सेवेचा आनंद घेऊन आले आणि सत्संगजी या ठिकाणी महात्मा मगाचपासून सेवेबद्दल आणि विस्ताराबद्दल तुम्हा आम्हाला समजवतायत. विस्तार सद्गुणांचा व्हावा, विस्तार सेवेचा व्हावा आणि केलेली सेवा जर माझ्यासाठी बाधक बनत असेल तर तो माझ्यासाठी पसारा आहे, हा सुद्धा भाव संत महात्मांनी या ठिकाणी ठेवला. काही वर्षापूर्वी ज्यावेळेला सांगलीमध्ये महात्मा आले होते त्यांनी सत्संगजी भाव ठेवताना सात संगतला संबोधित करताना सांगितलं होतं की ज्यावेळेला मी सेवा करायसाठी जातो किंबहुना मी सेवा करत असतो, ती सेवा मी करतो की परमात्मा माझ्यासाठी सेवा करत असतो. कारण की ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी सांगितलेली आहे. अर्जुनाला संदेश देत असताना ज्ञानोबाराय म्हणाले की जे सदा मियाची ओतिले माझी या सेवा जी आले, जे माझ्या प्रेमामध्ये निरंतर निमग्न राहतात, म्हणजे सत्संगजी अंतकरणामध्ये विस्ताराचा भाव आहे, म्हणजे अंतकरणामध्ये प्रेमाचा भाव आहे, म्हणजे अंतकरण सद्गुणाने युक्त आहे. असे संत महात्मा ज्यावेळेला निरंतर माझ्या प्रेमामध्ये निमग्न राहतात ते माझ्या केलेल्या सेवेमुळेच फक्त जिवंत राहू शकतात. म्हणजे सत्संग ते जिवंत राहणं चैतन्य स्वरूपामध्ये असेल. त्यांनी केलेली सेवा, जसं मगाशी भगिनी या ठिकाणी बोलल्या की ती बालिका चॉकलेट घेऊन येते, पाहिलं तर सत्संगजी माझ्यासाठी ती सहा सात वर्षाची बालिका असेल, ती सहा सात वर्षाची मुलगी असेल, परंतु त्या घटातून माझ्यासाठी सद्गुरू माताजीने एक चॉकलेट पाठवलेलं आहे, एक भोग पाठवलेला आहे. सत्संगजी सद्गुरूने माझ्यासाठी केलेली ती सेवा आहे की माझ्या भक्ताचं सत्संगजी चेहरा सुकू नये, माझ्या भक्ताला कुठेतरी तहानेची कमतरता भासू नये, माझ्या भक्ताला कुठेतरी पाण्याची कमतरता भासू नये, म्हणून सत्संग त्या घटामधून सुद्धा निरंकार परमात्मा सद्गुरू तुमच्या आमच्या समोर येतोय. जे माझी या सेवा जी आले, जे मी केलेल्या सेवेमुळे सत्संगजी चैतन्य स्वरूपामधून जिवंत राहतात, म्हणजे सत्संगजी सद्गुरू तुमची आमची सेवा त्या ठिकाणी करतोय. बघा ना, मिशनमध्ये किती सुंदर प्रमाण तुमच्या आमच्या समोर असतील, किती उदाहरण तुमच्या आमच्या समोर असतील. महात्मा समागमच्या दरम्यान गेले, आपला अनुभव या ठिकाणी ठेवला.
ज्यावेळेला कोविडच्या दरम्यान महात्मा रफिकजी ज्यावेळेला ऑनलाईनसाठी जॉईन झाले होते, ओंकारजी कदाचित आपल्याला माहीत असतील, महात्मा संतोख सिंहजींचे नातू सत्संगजी गुरुने केलेल्या सेवेमुळे संत अजरामर कशा पद्धतीने होतात. तुम्ही आम्ही सेवा करतो हे माझ्या अंतकरण शुद्धीचं एक कारण आहे, मान्य आहे, परंतु मी सेवा करत असताना एका भक्ताच्या अंतकरणामध्ये तो भाव असतो की सेवा मी करणार असं जरी वाटत असेल तरी माझा सेवा करणारा सद्गुरू निरंकार परमात्मा आहे. महात्मा संतोख सिंहजींचे ते नातू ते म्हणाले की ज्यावेळेला जो संतोख सरोवरचा परिसर आपण सगळ्यांनी पाहिला की ज्या ठिकाणी सत्संगजी कोणीतरी जात आहे, आंघोळ करत आहे, स्वतःला पवित्र करण्याचा प्रयत्न करत आहे, तो परिसर असा होता की त्या ठिकाणी घनदाट जंगल होतं आणि आदेश आला सत्संगजी शहंशाह बाबा अवतार सिंगजी महाराजा महाराजांचा की आप जी को वहां पर जाकर सेवा करनी है. सत्संगजी सेवेचा आदेश आला महात्मा संतोख सिंहजींना. बघा, महात्मा संतोख सिंहजींना शहंशाहजींचा आदेश आला की आप जी ने वहां पर जाकर सेवा करनी है. जो आदेश सत्संगजी आपल्या सर्वांसाठी आला नागपूर समागममध्ये की पुढच्या वर्षीचा समागम पुणे येथे होणार आहे. आणि मग ज्यावेळेला सेवेचे आदेश आले आपण सर्वजण त्या ठिकाणी पोहोचलो. मी स्वतःला सत्संगजी एका ज्या मिशनमध्ये मी राहतोय, ज्या मिशनचा मी फॉलोअर आहे, ज्या मिशनचा मी अनुयायी आहे, ज्या सद्गुरूचा मी अनुयायी आहे, जो आदेश सत्संगजी शहंशाह बाबा अवतार सिंगजी महाराजांनी महात्मा संतोख सिंहजीने दिलेला होता, तो आदेश माझ्यासाठी होता की आप जी ने जाकर वहां पर सेवा करनी है. सत्संगजी मी सेवा त्या ठिकाणी जाऊन करतोय, मी त्या ठिकाणी जाऊन महापुरुषांनी केलेली सेवा पाहतोय, मी त्या ठिकाणी गेल्यानंतर मला आलेला अनुभव मी कथन करण्याचा प्रयत्न करतोय. पण ज्यावेळेला महात्मा संतोख सिंहजींना आदेश आला की आपजीने वहां पर जाकर सेवा करनी, महात्मा संतोख सिंहजी त्या ठिकाणी गेले. नाव देखा ना ताव की गुरु की आज्ञा आवे गुरु की आज्ञा जाय, कहे कबीर सो संत है अवागमन नशाय. सत्संगजी चैतन्याने अजरामर झालेले ते संत महात्मा. ज्यावेळेला आदेश आला, आपण ज्या वेळेला गेलो पुण्याच्या ग्राउंडवरती, कदाचित त्यावेळेला त्या ठिकाणी एवढी घाण नसेल, काही प्रमाणात तरी स्वच्छता असेल. पण ज्यावेळेला महात्मा संतोख सिंहजी त्या संतोख सरोवरच्या परिसरामध्ये गेले, ज्या ठिकाणी घनदाट जंगल होतं, चालायला जागा नव्हती, महात्मा मोहम्मद र-, महात्मा रफीकजी म्हणाले कि जब हम छोटे थे, जब हम उस, उस संतोख सरोवर के परिसर से जा रहे थे तो सुबह में जाते हुए भी हाथ में लालटेन लेना पड़ता था. म्हणजे दिवसामध्ये जाताना सुद्धा हात आतमध्ये कंदील घेऊन जावं लागत होतं, एवढा अंधार त्या जंगलामध्ये होता. तो जंगल सत्संगजी महात्मा संतोख सिंहजींनी परिवाराला बरोबर घेऊन स्वच्छ केला आणि ते स्वच्छ झालेल्या परिवाराच्या ठिकाणी सत्संगजी त्या सेवेच्या कृतज्ञता म्हणून शहंशाह बाबा अवतार सिंगजी महाराजांनी त्या सरोवरला संतोख सरोवर म्हणून नाव दिलं.
मला एक गोष्ट सात्संगजी या ठिकाणी सांगायची आहे. महात्मानी सात्संगजी शरीर सोडून, महात्मा सात्संग देहरूपाने आता नसताना सुद्धा महात्मा संतोख सिंहजींचं नाव घेतलं जातंय त्या सरोवराच्या निमित्ताने का असेना, एक ज्योतिस्तंभ म्हणून सात्संगजी त्या संत महापुरुषांचं नाव घेतलं जातं. याला एक कारण आहे, त्या भक्ताच्या अंतकरणामध्ये सात्संगजी भाव हा होता की ते सेवा मी करत नाहीये, निरंकार ईश्वर परमात्मा सद्गुरू सात्संगजी माझ्याकडून ती सेवा करून घेतोय. हा ज्या वेळेला सात्संगजी माझ्या अंतकरणाचा भाव बनेल ना, त्यावेळेला सात्संगजी माझ्यासाठी ती गोष्ट पसाऱ्याची नाही, विस्ताराची असणार. माझ्यासाठी सात्संगची ती गोष्ट आहे ना, निरंतर सात्संगजी परमात्म्याच्या दिशेने, निरंतर अनंताच्या दिशेने घेऊन जाणारी बनेल. म्हणून या सात्संगी दया करा, कृपा करा. सेवेचा भाव बनतोय ना सात्संगजी. अगर महात्मा ने कहा कि सात्संगजी ट्रैक्टर लिया तो लिया, अभी मुझे मालूम नहीं कि आगे जाकर उस ट्रैक्टर का क्या होना है, यही भाव सात्संगजी तो भाव विस्ताराला कारणीभूत बनतो. तो भाव सात्संगी प्रत्येकाच्या अंतकरणाचा बनावा. जी अपेक्षा, जी सात्संगजा जो जी सात्संगजी भावना, जो सात्संगजी भाव सद्गुरूचा आहे की प्रत्येक भक्ताकडून ते अंतकरण एवढं विशाल व्हावं, ती भावना एवढी विशाल व्हावी, ते भाव एवढं विशाल व्हावं की सात्संगजी कुछ भी हो, ये निरंकार परमात्मा कर रहा है. ये.